माझं नाव कबीर उटगी आणि माझ्या गोष्टीचं नाव आहे एक अटीतटीची मॅच. पप्पा बस इकडे ये ये. अरे काम नंतर करणार, त्यांना एक ओव्हरमध्ये 20 रन पाहिजेत, जास्त इम्पॉर्टंट काय? हां बस. तुम्हाला काय वाटतं कोण जिंकेल? तुम्हाला नाही वाटत का बॅटिंग टीम जिंकेल? हां, मला पण तेच वाटतं. हां, पहिला बॉल आहे. अरे यार, सिक्स मारला. आणि तुम्हाला पण कॉल आला, तुम्ही बाहेर जाऊन घ्या, इथे नाही. अरे काय कॅच घेतलं त्यांनी. पप्पा बस, हे बघ काय कॅच घेतलं त्यांनी. आता परत तिसरा बॉल, त्यांना अजून 14 रन पाहिजेत. अजून एक सिक्स. परत कॉल एकदाची बोलून घ्या ना त्यांच्याशी, काय कॉल कॉल करत बसलेत ते. तुम्ही बाहेर जा परत. हां, आता पप्पा बाहेर गेले. आता हो काय होतं, आता तर विकेट उडतच गेली. पप्पा पप्पा बघ, हे बघ. नाही सॉरी, येऊच नको, बाहेरच थांब. अरे काय येत आहे, बाहेरच थांब. अंध काय नाही, सोडा, मला मॅच बघायची आहे, तुम्ही बाहेर जा, सोडा. अरे अजून एक सिक्स मारलं. बोललो होतो ना, तुम्ही आत आल्यावर सिक्स मारता ते, म्हणून नाही, म्हणून नका येऊ, आत्ता बाहेर जा. जिंकवायचंय ना टीमला, बाहेर थांबा 2 मिनिटांसाठी. एक बॉल बाकी आहे, त्याच्यानंतर तुम्ही या. Last ball, wicket, yes. हा या, आता बोललो होतो ना जिंकणार आहे माय. Thank you.